नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. रताळ्याचे काप तुम्ही कसे बनवता एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. सगळ्यात सोपी रेसिपी आहे ही, पटकन होणारी आहे आणि अतिशय रुचकर अशी आहे. हे रताळे हे स्वच्छ धुवून घ्या, त्याची माती काढून घ्या आणि त्याचे सालं काढून घ्या. सहसा रताळी असे थोडे निळसर काळसर असतात, तर व्यवस्थित बघूनच आणा, नाहीतर ती शिजवल्यावर अगदी वेगळ्याच चवीची लागतात आणि कडू लागतात. तर हे बघा, वरतून खराब होतं पण मी साल काढल्यामुळे जरा ते पांढरं शुभ्र झालं अशा पद्धतीने. आता त्याचे पातळ पातळ काप करून घ्या. माझ्या बऱ्याच मैत्रिणी उकडून घेतात, मग त्याचे काप करता आणि नंतर त्याला गूळ घालता, पण तसं बनवायचं नाही. इथे ही सोपी पद्धत मस्त अशा चवीची आहे. तर हे बघा, मस्त असे पातळ पातळ काप करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा रताळे तुम्ही सालं काढून उभे पातळ काप करू शकता, तसंही छान. तर एका पॅनमध्ये तूप घ्या. मी इथे गावठी तूप टाकलेलं आहे, तुम्ही तेल वापरलं किंवा तुम्हाला जे वापरायचं ते तुम्ही वापरू शकता, पण गावठी तुपामध्ये टेस्ट चांगली येते. आणि त्यामध्ये ते रताळ्याचे काप जवळजवळ दीड मिनिट मध्यम गॅसवर व्यवस्थित परतून घ्या, जेणेकरून त्या कापांना व्यवस्थित सर्व तूप लागेल आणि ते पटकन वाफतील. बिना पाण्याचे हे रताळ्याचे काप आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी नंतर कमी गॅस केला, अधूनमधून वाफून घेतलं हे पुन्हा एकदा दीड मिनिट बरं का ते पण. आणि मस्त असे असे खरपूस झालेले आहे, कलरही त्याचा चेंज झालेला आहे बघा. आता इथे काय करायचं, मी तेवढ्या एक रताळाला इतका गूळ घातलेला आहे, तुम्ही इथे साखरही वापरू शकता आणि ह्या इतका गूळ बास होतं, कारण ही रताळी जरा गोड आहे. आता ह्यामध्ये तुम्ही थोडी वेलची पावडर किंवा जायफळ पावडरही घालू शकता. बस इतकी प्रोसेस आहे, ह्यामध्ये मीठ वगैरे काही घालायची आवश्यकता नाही. तर मस्त असे परतवायचे झाले, गूळ पण असा छान असा विरघळला आहे आणि सगळ्या त्या कापाला तो गूळ लागलेला आहे. ऑलरेडी रताळे गोड असल्यामुळे त्यात गुळाचा वापर केल्यामुळे चवेत बदल पडतो. साखरेऐवजी तुम्ही गुळच वापरलेला योग्य आहे असं मला वाटतं. हे बघा, परत एकदा एक मिनिट वाफवले, मस्त असे शिजले आहे. चला आपण लगेच आता प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी दाखवलेली आहे आणि रताळ्याचे महत्त्व तर तुम्हाला माहीतच आहे. रताळ हे जर तुम्ही आठवड्यातून एकदा खाल्ले तर तुमच्या आरोग्यासाठी त्याचा फार फायदा आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पचनशक्ती वाढवते, भरपूर फायबर असल्यामुळे वजनही कमी करते. तर अशा पद्धतीने नवरात्रामध्ये तुम्ही बनवू शकता किंवा इतर वेळेस जर तुम्हाला बाजारात रताळी मिळत असेल तर कुठलाही उपवास असला तरी तुम्ही खाऊ शकता. असंही तुम्ही आठवड्यातून एकदा खाल्लं तरीही ते आरोग्यासाठी चांगलं आहे, म्हणजे उपवास नसताना. हे बघा किती मस्त शिजले, मस्त असं खमंग वास सुटलेला आहे. केव्हा खाईल असं सर्वांना झालेलं आहे. तेव्हा या तुम्ही पण माझ्याबरोबर फराळ करायला. हा नवरात्राचे उत्सव तुम्हाला खूप शक्ती देऊन जावो आणि आनंदात जावो. तर हे बघा, मस्त असे झालेले आहे. आता मी सगळ्या रताळ्याच्या कापावर ताव मारणार आहे. तेव्हा नक्की बनवून बघा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय तेही सांगा आणि कशी वाटली रेसिपी तेही सांगा. रोज अशाच यूट्यूबवर, इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर छोटे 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 व्हिडिओ असतात, ते बघत जा. नवीन असेल रेसिप्या बघणार आहे तर यूट्यूब चॅनल Subscribe करा. तेव्हा बाय.